Nasir electronics mobile shoppe, computer, furniture, e bike, भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त 999 मध्ये. आधार पे उधार ऑफर. बजाज फायनान्सच्या सुविधेसह 0% व्याजदरामध्ये ई बाईकवरती LED TV free, mobile खरेदीवरती home theatre free, LED टीव्हीवरती sofa set free, कोणत्याही फर्निचरवरती गॅस शेगडी फ्री, वॉशिंग मशीन, आटा चक्कीवरती मिक्सर फ्री. एक्सचेंज ऑफरमध्ये जुनी बाईक घेऊन या, नवीन बाईक घेऊन जा. जुना फ्रीज घेऊन या, नवीन फ्रीज घेऊन जा. जुने फर्निचर घेऊन या, नवे फर्निचर घेऊन जा व जुना मोबाईल घेऊन या, नवीन मोबाईल घेऊन जा. लकी ड्रॉद्वारे 50 अशी भरघोस बक्षीस जिंकण्याची सुवर्ण संधी. यामध्ये electric bike, LED TV, washing machine यासह असंख्य बक्षीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
खटावच्या तरुण शेतकऱ्याचा सर्पदंशाने मृत्यू. खटाव येथील तरुण शेतकरी सोमलिंग बाळप्पा विवेकी, वयवर्ष 37, यांचा विषारी सापाच्या दंशाने मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. सकाळच्या सुमारास सोमलिंग हे आपल्या शेतात मक्याचे कडबा गोळा करत असताना अचानक विषारी घोणस सापाने त्यांना दंश केला. सर्पदंशानंतर तातडीने उपचारासाठी त्यांना मिरज येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र सुमारे 23 मिनिटातच डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या घटनेनंतर मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये शवविच्छेदन करून पार्थिव गावात आणण्यात आले. खटावमध्ये त्यांच्या अंत्यसंस्कारात हळहळ व्यक्त करण्यात आली. सोमलिंग विवेकी हे खटाव ग्रामदैवत श्री सोमेश्वर यात्रा समितीत कार्यरत होते. त्यांच्या पश्चात दोन मुली, एक मुलगा, आई, वडील आणि भाऊ असा संयुक्त परिवार आहे. मिरज तालुक्याच्या पूर्व भागात सध्या कॅनलच्या पाण्यामुळे घोणस या विषारी सापांचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले आहे. घोणसांच्या वाढत्या हालचालीमुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. खटावहून मिरजपर्यंत उपचारासाठी पोहोचण्यासाठी किमान अर्धा तास लागतो. त्यामुळे अशा आपत्कालीन परिस्थितीत जीव वाचविण्यासाठी वेळेअभावी अडचण निर्माण होते.